तालुक्यातील प्रसिद्ध अशा शिवमंदिरांमध्ये नेमकीच शिवमंदिरे पाहायला मिळतात. त्यातील प्रमुख असे खांदेश्वर येथील शिवमंदिर आणि त्यानंतर दुसऱ्या स्थानावर भाविकांचे श्रद्धास्थान असलेले तळोजे मजकूर येथील प्राचीन असे सिद्धेश्वर शिवमंदिर. प्रतिवर्षी या ठिकाणी लाखो भाविक दर्शन घेत असतात. हजारो वर्षापूर्वीपासून या ठिकाणी वसलेले हे भगवान शंकराचे जागृत देवस्थान असून भाविकांच्या हाकेला धावून येणारे असे शंकराचे हे देवस्थान आहे. यापूर्वी या मंदिराचे बांधकाम सन एकोणीसशे एकतीस साली करण्यात आले होते. त्यामुळे आता सदरचे बांधकाम हे जीर्ण झाल्यामुळे जीर्णोद्धार होणे गरजेचे असल्याचे लक्षात आल्यानंतर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा पनवेल उरण महाविकास आघाडीचे अध्यक्ष बबनदादा पाटील यांनी सदर मंदिराच्या बांधकामाला सुरुवात केली. या ठिकाणी असलेले हे शिवमंदिर येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त भाविकांना दर्शनासाठी खुले व्हावे यासाठी महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी भव्य दिव्य असा कलशारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती बबनदादा पाटील यांनी यावेळी दिली.
मलाही सांगता येत नाही. आमच्या वडिलांना पंजोबांना पण हा मंदिर पांडवकालीन फार जुना मंदिर आहे आणि त्याची परिस्थिती फार जीर्ण झाली होती आणि त्या अंकुशाने गावाच्या पहिला दोन तीन मिटिंग झाल्या. ते मंदिर बांधायचं ठरलं, पण एकमत होत नव्हतं. शेवटी गेल्या महाशिवरात्रीला मी निर्णय घेतला का मंदिर व्हायला पाहिजे आणि करायला पाहिजे. त्यासाठी स्वतः पुढाकार घेऊन मी घोषणा केली महाशिवरात्रीला. गावकरी होतेच ते बरोबर, का बाबा तुम्ही काही नाही दिलं तरी मी स्वतः मंदिर बांधेन आणि तो मंदिर बांधेन तो महाशिवरात्रीच्या अगोदर बांधेन. सर्व आमचे पंडित आहेत, आमचे महाराज आहेत. तर आम्ही हे चार दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस. त्यामध्ये चोवीस तारखेला पूर्णपणे ब्राह्मण या मंदिरांची देवाची प्राणप्रतिष्ठा काय असतो ते, कारण एकदा मंदिर तोडलेलं आहे, खा खालपासून तोडलेला होता आणि मग पिंड बिंड हे सर्व नवीन लेप बीप दिलेला आहे. तर प्राणज्योत असं काय ब्राह्मणांचं आहे तो पूर्ण एक चोवीस तारखेला पूर्ण दिवस तो ब्राह्मण यांना पूजा अर्चेला आहे. पंचवीस तारखेला सकाळी कलश रोवण आहे. त्याच्या अगोदर आम्ही एक गावातून कलश मिरवणूक काढणार आहोत. सर्व मिळून कलश रोहनची मिरवणूक काढेल, त्यानंतर कलश रोहन होईल. आणि आमच्याकडे नंदी होता, पण तो जीर्ण झालेला नंदी होता. नवीन नंदी आणलेला आहे, त्याची मिरवणुकी पुन्हा स्थापना होईल. ही मिरवणूक इथं आल्यानंतर, ती स्थापना झाल्यानंतर स्थापनेचा कीर्तन लालचंद महाराज हे करणार आहे.
R B N न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.